ब्रिजलाल बियाणी सायन्स कॉलेज, अमरावती येथे महाराष्ट्र योग शिक्षक संघ व ब्रिजलाल बियाणी सायन्स कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच संघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मनोज निलपवार यांच्या प्रेरणेने 11वा आंतरराष्ट्रीय योग दिवस अत्यंत भव्य स्वरूपात साजरा करण्यात आलाय. एक पृथ्वी एक आरोग्य या यंदाच्या थीमनुसार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी आयोजित योग सत्रात विविध शारीरिक, मानसिक, सामाजिक व आध्यात्मिक लाभांविषयी मार्गदर्शन करण्यात आलं. योगामुळे नवचैतन्य, उत्साह आणि स्फूर्ती मिळते, असं प्रतिपादन उपस्थित मान्यवरांनी केलंय. कार्यक्रमाची सुरुवात पतंजली ऋषींच्या प्रतिमेला माल्यार्पण करून करण्यात आली असून यानंतर महाराष्ट्र योग शिक्षक संघाचे राज्य सचिव योगगुरू मनीष देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली योग प्रोटोकॉल सत्र पार पडले. कार्यक्रमास ब्रिजलाल बियाणी सायन्स कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर दीपक धोटे, वैद्य, तसेच महाराष्ट्र योग शिक्षक संघाचे अमरावती जिल्हा माजी अध्यक्ष सुरेंद्र गवडी, माजी उपाध्यक्ष अरविंद मेहरे, सचिव पचगाडे व नियमित योगाभ्यास करणाऱ्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमात 4MH girls battalion Amravati तसेच NSS स्वयंसेवकांनी सक्रिय सहभाग नोंदविला. त्यांच्या सहकार्यामुळे कार्यक्रम अधिक प्रभावी व शिस्तबद्ध झालाय. योग दिनाच्या निमित्ताने सर्व उपस्थितांनी नियमित योग साधनेचा संकल्प घेत आरोग्यपूर्ण जीवनशैली अंगीकारण्याचा निर्धार केलाय. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल सर्व स्तरातून आयोजकांचं कौतुक करण्यात येत आहे. Bureau report, RCN news.